Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. काय बनवणार आहे ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच करणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला असं वाटत असेल की ही आता आम्हाला घड्याळ का दाखवत आहे, तर जी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्याच्यासाठी मला डाळी भिजवायच्या आहेत. म्हणून मग मी 11:30 वाजायला ह्या डाळी भिजलेल्या आहेत. एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, ती पण फोतऱ्यावाली, आणि एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर उडदाची डाळ पचायला थोडीशी हेवी असते, म्हणून मग मी मुगाची डाळ आपल्याला शरीरासाठी छान असते म्हणून दोघी डाळी मिक्स केलेल्या आहेत आणि झाकून दिलेला आहे. त्याच्यानंतर 4:15ला मी ह्या डाळी दळून घेणार आहे आणि टायमिंग पण मी तुम्हाला दाखवला आहे की केव्हा मी भिजवल्या होत्या आणि केव्हा मी दळणार आहे. तर 4:15ला दोघं डाळी छान भिजून गेलेल्या होत्या आणि जी काळी डाळ आहे ना उडदाची, तिचे फोतरे थोडे निघाले आहेत. मी थोडे काढले पण थोडे तसेच राहू दिलेले आहेत, कारण की त्याची टेस्टसुद्धा छान येते. त्याच्यानंतर मग मी पुढची तयारी करत आहे. तर इथं मी लसण आणि अद्रक घेतलेला आहे, त्याला मी खलबत्त्यामध्ये छान कुटून घेणार आहे. विचार केला की मिक्सरमध्येच काढून घेऊ, नंतर खलबत्त्यामध्ये कुटलं तर त्याची टेस्टच वेगळी असते. मग मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं. त्याच्यानंतर 4 कांदे घेतलेले आहेत. पर्सनली आमच्या घरात कांदे सगळ्यांना आवडतात म्हणून मग मी 4 घेतलेले आहेत. जर तुम्हाला कमी घ्यायचे असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. तर कांदे मी छान कट करून घेतलेले आहेत आणि याच्यात थोडे जाड जर कांदे ठेवले तर तोंडात येतात, म्हणून मग मी विचार केला की बारीकच करून घेते. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर पण मी जास्त घेतलेली आहे आणि तिला मस्त धुवून कट करून टाकणार आहे. तर इथं मी ज्या डाळी भिजवल्या होत्या त्या डाळी मी आता दळणार आहे आणि काय बनवणार आहे तर आता तुम्हाला सांगते की मी उडदाचे वडे बनवणार आहे. आणि खूप दिवसापासून मी विचार करत होती की तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करू, कारण की मी गुजरातला राहायची ना, तर आमच्या समोरची जी बाई होती ना तर ती बनवायची आणि हे ना ताकामध्ये भिजून ठेवतात ते 2 ते 3 दिवस आणि खराबसुद्धा होत नाही, खातात ते लोक. होळीच्या वेळेस ही रेसिपी खूप बनवतात आणि मी विचार केला की ही रेसिपी तुमच्यासोबत पण मी शेअर करू. तर मी डाळी छान मिक्सरमधून दळून घेतलेल्या आहेत आणि दळायच्या वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची की जास्त बारीक करू नका, थोडंसं जाडसर ठेवा. आणि मी पाणी ॲड केलेलं नाही, याच्यात पाण्याची मला गरजच लागली नाही म्हणून मग मी तसंच दळून घेतलेलं आहे. कारण की उडदाची डाळ स्वतः खूप चिकट असते आणि मुगाची डाळ पण लवकर अशी दळली जाते, म्हणून याच्यात पाण्याची गरजच लागली नाही. जर चण्याची डाळ जर असती ना तर मग थोडंसं जास्त मिक्सरमध्ये दळावं लागलं असतं, पण ह्या दोघी डाळी छान दळल्या गेल्या होत्या. त्याच्यानंतर मग मी एका ताटामध्ये सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर त्याच्यात मी कोथिंबीर टाकलेली आहे, हिरवी मिरचीची पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट आणि कांदे मी बारीक ग्राइंडरनेच करून घेतलेले आहेत, कारण की हाताने कापले तर ते जाडे मोठे होतात, म्हणून मी विचार केला की याच्यानेच ग्राइंडरने करते म्हणून एकसारखे बारीक होतील. आणि शक्यतो याच्यात तुम्ही जेवढे बारीक कट करणार कांदे तेवढेच चांगलं असं लागतील हे वडे. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट मी ॲड केली आणि याच्यात मी तुम्हाला सांगू का, मिरचीची पेस्ट मी जास्त ॲड केलेली आहे, म्हणून मग मी नावापुरतंच तिखट टाकणार आहे आणि कलरसाठी मी इथं हळद ॲड करणार आहे आणि टेस्टनुसार मीठ टाकलेलं आहे. तर हळद तुम्ही बघू शकता की मी 1 ते 1.5 चमच्यासारखीच हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमच्याला सुद्धा कमी मी लाल तिखट टाकलेला आहे, कारण की मला हिरवी मिरची चेच वडे हे छान लागतात, म्हणून मग मी खूप कमी याच्यात लाल तिखट टाकलेला आहे आणि मसाला तर मी ॲडच केलेला नाही. तर जिरं टाकलेलं आहे, कारण की हे वडे आहेत ना ते हिरवी मिरचीचेच छान लागतात. त्याच्यानंतर मी कशा पद्धतीने वडे बनवलेले आहेत ते तुम्हाला दाखवत आहे की आपण डीमार्टमध्ये जातो ना तर त्या ज्या पिशव्या येतात ना पॅकिंगच्या, तर त्याची मी कट केलेला आहे ती पिशवीला आणि खाली मस्त कागदाला तेल लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने वडे मी तेलात सोडलेले आहेत. तर तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशा वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा, कारण की सगळेजण माझ्या रेसिपींना खूप प्रेम देत आहेत आणि खूप छान असे व्ह्यू येत आहेत, म्हणून मग मला पण छान वाटतं की तुमच्यासोबत नवीन रेसिपी घेऊन यावं आणि छान छान तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथं फायनली माझे वडेसुद्धा तळले गेलेले होते आणि तुम्ही पण अशा पद्धतीने बनवा, घरात सगळे आवडून खातील आणि दक्षला पण खूप आवडले आहेत. आणि विषय काय आहे माहिती आहे का, मला तर आवडतात पण आमच्या घरी ऑइली आम्ही कमी खातो ना, म्हणून मग मी हे सगळं बनवायचं स्किप करते. पण तुमच्यासाठी मी स्पेशली मला जे जे येतं ना तर मी विचार केला की तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करू. आणि फायनली माझे वडे रेडी झालेले होते आणि मी टिश्यू पेपर टाकलेला होता खाली, कारण की सगळं ऑइल त्याच्यात चाललं जाईल म्हणून. तर व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलवर नवीन असेल, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. आणि वडे क्रंची असे सॉफ्ट झालेले होते. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you.